पासून तुम्ही वठारनाक्यापर्यंत बघा, नगरपालिकेपासून तुम्ही बिरदेव चौक बघा किंवा तासगाव रोड बघा, इव्हन कोल्हापूर रोड बघा, खड्डे रस्ते नुसती चाळण झालेली आहे. तुम्हाला कुठेही रस्ता तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नासाठी ही आता जे उमेदवार राहणार आहेत, प्रत्येक नागरिकाने त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की मागच्या पाच वर्षात तुम्ही कुठं होता, तुम्ही सर्व ज्या वार्डात उभा राहिलात तुमच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी काय केलं. जर तो उमेदवार पार्टी कुठली असू दे, उमेदवार यादव पार्टीचा असू दे, चौगुले पार्टीचा असू दे, भाजपचा असू दे, सालपे पार्टी, त्या व्यक्तीने जर तिथं काम केलं नसेल तर त्याला दारात उभा करून घेऊ नका असं माझं मत आहे. उमेदवार कुठला पार्टीचा आहे हे न बघता कॅलिबर उमेदवार आहे त्याला तुम्ही मत द्या. आता जे उमेदवार आहेत संभाव्य, ह्या दोन्हीकडच्या आघाडीने फायनल केले. एका बाजूनं या ह्या आघाडीचे नेते आहेत, दुसऱ्या बाजूला यादव आघाडीचे नेते आहेत. ह्यांचं वय जर बघितलं साधारण त्रेसष्टच्या त्रेसष्ट पासष्टच्या घरात आहे, म्हणजे पाच वर्षानंतर सत्तर वर्षाच्या घरात जाणार आहेत. काय या विजन देणार आहेत वडगावला? काही विजन देऊ शकणार नाहीत. एक तरुण कार्यकर्त्याला संधी द्यायला पाहिजे होती, ती इथं मिळाली नाही. कारण पुढचा विकास करायचा असेल तर तो पाच वर्षात होत नाही, त्याला किमान दहा पंधरा वर्षाचा काळ एका एका पार्टीला द्यायला पाहिजे. आणि ही संधी आत्ता होती पण यांनी घालवली. आणि मग अशा लोकांच्याकडून सत्ता काय होणार आहे? आणि निवडणुकीत नुसता पैशाचा महापूर करून आणि अनलिमिटेड पैसा म्हणून असं काही होणार नाही. तुम्ही गावाला कोणाला विकत घेऊ शकत नाही आणि गाव विकायला काढलेलं नाही वडगावकरांनी. एवढंच सांगतो, लोकांना आव्हान करतो, उमेदवार चांगला असेल पार्टी बघू नका, त्याला मतदान करा. जात पात धर्म काही बघू.
ते झाला पाहिजे, बाजारची शिस्त झाली पाहिजे, एवढंच आहे, बाकीचं काही नाही, व्यवस्थित आहे.
महिलांसाठी काय उपक्रम अजून राब राबवले पाहिजेत?
महिलांच्यासाठी स्वावलंबीन आपलं उपक्रम राबवलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. त्यांना आपल्या स- मंचद्वारे काय असेल ते शासनाचे नि शासनाचे प्रोजेक्ट आहेत, त्यांना शासना केंद्र सरकारचे जे मोदींचे प्रोजेक्ट आहेत ते त्यांना कळवणे, त्यांना मार्गदर्शन करणे व त्यांना गायडन्स देणे हे महत्त्वाचं आहे.
या नगर परिषद अ, म- मध्ये काही अजून समस्या आहेत का?
आता नगर परिषदेमध्ये काही काही पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे, दोन पाईपलाईन झालेले आहेत, त्यामुळं पाण्याचा काही प्रश्न नाही आहे. आता हे इंडस्ट्रीज वगैरे.
इथं चांगल्या चांगल्या लोकांनी चांगल्या पद्धतीने विकास केला आणि ही नगरपालिका नावारूपाला आणलेली आहे. आता येणारेसुद्धा करतील ह्याच्याबद्दल आमची काही शंका नाही. पलीकडल्या गावात आहे पासष्ट गाव ते सत्तर गावंची संपूर्ण अर्थव्यवस्था ह्या वडगाव नगरपालिकेवर अल अवलंबून आहे की ही बाजारपेठच वडगाव म्हणतात ह्याला, पेठ, जिथं जनावरांचा बाजार भरतोय, भाजीपाल्याचा बाजार भरतोय आणि इथली जी सुशिक्षित मंडळी त्या त्या खेड्यातली आहे ती इथं येऊन प्लॉट घेऊन शेती म्हणजे आमचे नातेवाईक असतील, आमच्या गावाची संबंधित माणसं असतील, व्यापारनिमित्त ह्या सगळ्या आम्ही अगदी छोट्या छोट्या कामाला सुद्धा वगडा वडगावशी निगडीत आहे. तर इथला प्रमुख प्रश्न जो आहे तो इथला रहदारीचा प्रश्न आहे. जी गावाच्या बाहेर वठारकडे जो रोड जातोय तिथे एवढी ट्रॅफिकची गर्दी आहे की सर्वसामान्य वयस्कर माणसांना टू व्हीलर चालवणं अशक्य आहे. तो एक प्रश्न मोठा आहे. आणि बाजारपेठेत म्हणाल तर बाकी सगळं ठीक आहे, चांगलं आहे, वडगावची प्रगती बरी केली आहे आणि दोन्ही ज्या काय त्या आघाड्या राहणार.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.